रोल का ऐका.
अध्यक्ष, रात्री राष्ट्रवादीच्या दोन्ही राष्ट्रवादीच्या महत्त्वाच्या नेत्यांची पुण्यात बैठक पार पडली. काय झाले बैठकीत, काय ठरलंय नेमकं?
रात्री दोन्ही गटाचे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकत्र बसलो होतो आम्ही आणि त्याच्यामध्ये समंजसपणाने
ए थांबा द्या.
हां.
एकमेकांच्या मदतीने दोघांनी एकत्र लढायचं इथपर्यंत आमची रात्री चर्चा झालेली आहे.
बरं, जागा वाटपाचं काय नेमकं, किती जागा कोण लढवणार
जागा वाटपाच्या बाबतीमध्ये आम्ही दोघेही दोन दोन पावलं मागे सरकायला तयार आहोत अशी चर्चा रात्री झालेली आहे.
असं ठरलं रात्री बैठकीत? बरं, चिन्हाचं काय महत्वाचं
बरं, बैठकीत कोण कोण होतं? बैठकीत कोण कोण होतं? बैठकीत कोण कोण होतं?
बैठकीमध्ये राष्ट्रवादी पवार साहेबांचे काही मंडळी होती, आमची काही मंडळी होते.
नाही, कोण, नाव
कोण म्हणजे
नाव काय?
सांगा.
नावं सांगा.
नावं प्रशांत जगताप नव्हते,
प्रशांत जगताप होते का? बरं, अजून कोण होतं?
मग त्याच्या व्यतिरिक्त कोण होते?
विशाल तांबे, वंदना चव्हाण, अंकुश काकडे.
विशाल तांबे होते, अंकुश काकडे, वंदनाताईंबरोबर आमची चर्चा आत्ता सुरू होईल.
बर बर, तुम्ही
बर
सुरू होईल आता.
आता
काल होते,
काही मंडळी त्यांच्याबरोबर होती.
काल बैठक करून तुम्ही आता अजित पवारांना भेटलाय, तर काय नेमकं सांगितलं दादांना?
काल होत.
नाही, दादांना आमची जी काय चर्चा झाली आहे ते आम्ही चर्चेमध्ये दादांना सांगितलं आहे.
हा, घोषणा कधी होणार आहे?
घोषणा साधारण 25-26 तारखेपर्यंत व्हायला पाहिजे.
बरं अध्यक्ष, चिन्हाचं काय?
आज होणार नाही?
तुतारीचे उमेदवार घड्याळावर लढणार आहेत की चिन्ह वेगवेगळी राहतील?
याबाबत काय निर्णय झाला?
याबाबत आम्ही आग्रह धरणार नाही, तुम्ही घड्याळावर लढलं पाहिजे, किंवा तेही म्हणणार नाहीत
बर,
बर,
की आम्ही तुतारी.
प्रशांत जगताप महत्वाचं नाराज आहेत, त्यांनी राजीनाम्याचा प्रस्ताव दिला आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात तर ते राजीनामा देणार आहेत.
मला असं कळतंय की प्रशांत जगतापनी राजीनामा दिला आहे
हो,
बर
आता, मला कळतंय.
बर, मग प्रशांत
हो. अरे एक तुम्हाला सांगतो, मी सभागृह नेता होतो, प्रशांत जगताप माझ्याबरोबर नगरसेवक होते.
हा
त्यावेळेस ज्यावेळेस एका विषयावर आमची महानगरपालिकेच्या जनरल बॉडीमध्ये चर्चा चालू होती, त्या चर्चामध्ये प्रशांत जगताप थोडंसं निगेटिव्ह बोलत होते आणि मग सभागृहामध्ये आम्ही सगळे प्रशांत जगतापला सांगितलं की तू असा कसा बोलतोय तू, कारण त्यावेळेस सगळी सत्ता दादाच पाहत होते, सगळे निर्णय कोणते घ्यायचे वगैरे.
हम्म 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 हम्म
त्यावेळेस प्रशांत जगतापचं भाषण आहे जनरल बॉडीमध्ये की माझी जर छाती फाडली तर त्याच्यामध्ये अजितदादा दिसतील.
हम्म हम्म बर,
अरे आणि आता तर वेगळी भूमिका आहे, म्हणजे तुम्ही स्वार्थी किती
बर,
दादांबद्दल काय वैयक्तिक राग आहे का प्रशांत जगतापांच्या
आहात.
दादांसमोर यादी दिली का?
मनात?
आत्ता जी यादी तुम्ही दिली आहे ती दादांसमोर पुणे शहराची यादी दिली आहे का?
नाही, पुणे शहराची यादी दिलेली नाही.
बर.
काही काही प्रभागावर मला दादांशी चर्चा करायची होती, त्या संदर्भात चर्चा केलेली.
अध्यक्ष, प्रशांत जगतापांच्या मनात अजित पवारांबद्दल नेमका काय राग आहे?
बरं.
कारण की फार राजीनामा देत आहेत जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर.
ते त्यांना विचारलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सोबत काम केले त्यांच्या?
त्यांना ऐका, त्यांना दादांनी काही नसताना PMPL वर सदस्य केलं, संचालक.
बर
त्यांना पहिल्या टर्ममध्ये महापौर केलं दादांनी.
बर
आणि असं केलेलं असताना पण ते असं का करतात कळत नाही त्यांचं.
बर दोन्ही
बरं, आता तुम्ही दोन्ही राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडी म्हणून लढणार आहात का फक्त राष्ट्रवादी म्हणून लढणार?
राष्ट्रवादी म्हणून लढणार आहोत.
बर अध्यक्ष,
बरं, महाविकास आघाडीबाबत कोणतीही चर्चा नाही?
ते आंदेकर कुटुंबियांकडे राजा त्यांना उमेदवारी देणार का याबाबत काही चर्चा झाली आहे का बैठकीत?
कोणाला कोणाला?
आंदेकर कुटुंबियांना.
आंदेकर आंदेकर
हॅलो,
आंदेकर कुटुंबियांना त्यांच्या ज्या दोन महिला आहेत
हां.
अरे ते राजा
ते पोलीस तपासामध्ये पोलिसांनी जे रिमांड रिपोर्ट पाठवलेत कोर्टामध्ये त्याच्यामध्ये ह्या दोघींचा काहीही रोल नाही.
हम्म हम्म
हम्म.
यांनी फक्त बंडू आंदेकरांच्या घरामध्ये कट रचला एवढाच फक्त त्यांचा रोल आहे.
हम्म
आणि याबाबत कोर्टाने पोलिसांना स्पष्ट शब्दात सांगितलंय
अजय ऑन केलंय.
बर
की तुम्ही अपराध लोकांना या गुन्ह्यामध्ये गोवू नका.
बर अध्यक्ष महत्त्वाचा प्रश्न असा आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणूक लढवत आहे, भविष्यात जर सत्ता आली महायुतीची तर जे शरद पवारांचे नगरसेवक आहेत ते पण सत्तेत सामील होतील की विरोधात राहतील?
त्याबाबत मी आत्ताच काय सांगू शकत नाही.
मग तुम्ही सत्तेत राहणार की विरोधात राहणार?
बरं, दादा आता काय म्हणाले तुम्हाला?
त्याबाबत मी आत्ता सांगू शकत
दादांनी काय सांगितलं?
दादा काय म्हणाले भेटीनंतर? काय सकारात्मक काय?
नाही. दादांना खात्री आहे पुणे जिल्ह्यात जे राष्ट्रवादीच्या बाजूने निकाल लागलेला तसाच निकाल पुणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील लागेल.
पुणे.
दादांना पण खात्री आहे.
प्रशांत जगतापांची मनधरणी, प्रशांत जगतापांची मनधरणी करणार आहे का अध्यक्ष? अध्यक्ष प्रशांत जगताप.